अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी धनंजय मुंडे आणि जयंत पाटील जोरदार भिडले एन डी व्ही आयचा फॉर्म सांगता येईना भर विधानसभेत धनंजय मुंडेंची पंचायत झाली त्यामुळे जयंत पाटील वडेट्टीवार यांनी मुंडेंना चांगलंच घेरलं धनंजय मुंडेंना डी व्ही आयचा फॉर्म सांगता येत नव्हता म्हणून विरोधी पक्षाचे नेते मुद्दाम सारखं सारखं डी व्ही आयचा फॉर्म विचारत होते त्यानंतर मुंडेंनी एक चिठ्ठी मागवली त्यात डी व्ही आयचा फॉर्म लिहिलेला होता त्यानंतर विधानसभेत चांगलाच गोंधळ उडाला नेमकं घडलं तरी काय चला बघूया आपल्याला इंग्रजीतून सांगायचा मराठीतून सांगायचा कन्नड मध्ये सांगायचा मंत्री महोदय कशातही सांगा फक्त फॉर्म सांगा पुढे जाऊया आपण तुम्हाला फुल फॉर्म फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय सावरकर जीएसटी तुम्ही रावलात शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही लावलात खतावर जीएसटी तुम्ही लावलात त्यांना विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल तुम्ही जरा संबंधित कृषी खात्या प्रश्न विचारला नॅचरल त्या मंत्री महोदय एनडीव्हीआय सांगतायत एनडीव्हीआय एक्सप्लेन करतायत त्या मंत्री महोदयांना माहित नाही असं समजून दुसऱ्या मंत्री महोदया उत्तर देणं हा पहिला दोन हजार सोदा सोळा पासून एनडीबीआयच्या निकषावर या ठिकाणी मदत पुनर्वसननी एसडीआरएफ ची आणि एनडीआरएफच्या बाबतीतले मदत अवकाळी पाऊस असेल गारपीट असेल वादळ असेल वारा असेल सर्व जेवढ्या काही नॅचरल कॅलॅमिटीज आलेल्या आहेत त्या सर्व नॅचरल कॅलॅमिटीजच्या बाबतीत एनडीबीआय निकष लावले आता चे निकष म्हणजे नेमके नेमके चा निकषच झाडाचा हिरवेपणा आहे आपल्याला इंग्रजीतून सांगायचा सा, मराठीतून सांगायचा सा, कन्नड मध्ये सांगायचा सा, मंत्री महोदय कशातही सांगा फक्त सांगा पुढे जाऊया आपण अध्यक्ष महाराज एनडीओ ची आज आपल्याकडे आलेली जी निकष आहेत एक ता, तुम्हाला फुल फॉर्म अगदी फुल फॉर्म तुम्हाला समजेल असा सांगतो पद्धतशीर सांगतो इंग्लिश मध्ये सांगतो तुमच्या विदर्भी भाषेत सुद्धा सांगतो नाही नाही नको ना अध्यक्ष महाराज एनडीच्या या बाबतीमध्ये माननीय थोरात साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला एक मिनिट तो सगळ्यात महत्वाचा तो प्रश्न असा आहे की पाच सहा महिने का लागले अध्यक्ष महाराज आपल्या एक एक मिनिट एक मिनिट एक मिनिट विखे पाटील साहेब नॉर्मलाइज डिफर्म डिफरमेसेज व्हेजिटेशन लेवल इंडेक्स ठीक आहे साहेब आपल्याला माहितीसाठी सर ठीक आहे आता मला वाटतं तुम्हाला शेतकऱ्याच्या मदतीचं पडलंय का एनडीआयचं पडलंय का च्या संदर्भामध्ये बसून घ्या फक्त समोरच्या मराठी मधला विषय सदनाला उत्तर मिळालेलं आहे आपण बसून घ्या शेतकऱ्याच्या मदतीचं काही घेणं देणार नाही अध्यक्ष महाराज हा प्रश्न विनाकारण शेतकऱ्याची चेष्टा करण्यासाठी आणलेला आहे एनडीआयच्या संदर्भामध्ये अतिशय शुद्ध मराठीत माननीय मंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं होतं सा। मी इंग्लिश मध्ये सांगितलं आता पाच महिने का फरक पडला उत्तर झाल्यावर हो दे, देतो तुम्हाला सन्माननीय विरोधी पक्ष एवढे आपण ऐकून घ्या आपलं सुद्धा आपलं अर्थात मी देतो एवढं झाल्यावर देतो ठीक आहे मंत्री महोदय मंत्री महोदय मंत्री महोदय बसा आता बोला हे तर तुम्ही मला मला स्पष्टपणे आज सांगतोय की तुम्ही आमच्या अधिकाराचा हनन अध्यक्ष हे तो आरोप म्हटला तरी चालेल आरोप म्हटला तरी चालेल तिघांना प्रश्न विचारण्याची संधी दिल्यानंतर उत्तर घ्यायचं नाही पद्धत नाही आम्हालाही आम्ही पण इतके चोवीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष सभागृहात काम करतोय असं होत अध्यक्ष एकदा एखादा मंत्री त्या खात्याचा अनुपस्थित असेल जर असेल तर दुसरा मंत्री उत्तर देऊ शकतो पण त्या खात्याचे ते मंत्री प्रत्यक्ष इथे उत्तर देत असताना त्यांना थांबवून दोन दोन मंत्री उभे होऊन त्याचं ते उत्तर देतात मला एक सांगा अध्यक्षपदी पर बघा आपण मान्य करतो कारण सभागृह मंत्री म्हणून कुठल्याही खात्याचं उत्तर कोणालाही द्यायचं आहे बाय विषय विषय असा आहे की जो प्रश्न त्याचा अर्थ यांनी विचार मागितला ते उत्तर देत असतील नाही दिले असतील तर ठीक आहे पुढच्या सिनेरमध्ये पण विषय काय होता आता भरकट चाललाय याच्यात वेळ चालला आहे अत्यंत गंभीर विषय महार माझी हरकत एवढीच पहिली होती त्याचं उत्तर आपण द्याल की एक मंत्री उपस्थित असताना कामकाजामध्ये दुसऱ्या मंत्र्यांनी त्याचं उत्तर देणं हे सभागृहाला अपेक्षित नाही ती योग्य आहे का याचं उत्तर आपण द्यावं कारण गंभीर प्रश्न असा आहे की हा शेतकऱ्यांचा प्रश्न अध्यक्ष महोदय मी आपल्या निदर्शनास आणून देतो एक गोष्ट स्पष्टपणे या ठिकाणी की या सरकारने जे काही मदत देण्याचे काही निकष ठेवले हो असतील किंवा दिल्याच मी तुम्हाला मालिका सांगतो हो या किती तो, किती वर्ष नाही दारा दादा, दादा असं होत नाही हा प्रश्न एका प्रश्न चौदा मिनिट एका प्रश्नावरती दिली चौदा मिनिट मंत्र्यांना सात मिनिट दिला तुम्ही मंत्र्यांना सात मिनिट मंत्री पाहिजे की नको आपल्याला प्रश्न विचारू दिले काय एक मंत्री उभा होता दुसरा मंत्री उभा होता आपण विरोधी पक्षनेते उत्तर आहे अध्यक्ष मध्ये तुम्ही हे जी काही मदतीचं निकष सांगताय आज राज्यामध्ये हे सगळे अवकाळी असेल गारपिटी असेल बघा आपण जर पाहिलं तर हे दोन हजार म्हणजे दहा चार दोन हजार दो तेवीस पासून जवळपास आठ चार बारा तीन पंधरा सोळा सतरा वेळा अवकाळी पाऊस तारकावायचं आहे दुष्काळ असेल गारपीट असेल वाऱ्यानं घ वाऱ्यामुळे फळबागांचं झालेलं नुकसान असेल या सगळ्यामध्ये यावेळेस एक पा, जानेवारीपासून तर आजपर्यंत जे झालेलं नुकसान आहे फक्त आणि फक्त चोवीस कोटी रुपये ते ती, चार तीन दोन हजार चोवीसला फक्त चोवीस कोटी रुपये या शेतकऱ्यांना मदतीच्या रूपानं मिळाली त्यातील नाशिक आणि नागपूरचाच उल्लेख आहे हा जे आर आहे तुमचा त्याच्यानंतर तुमचं कुठलीही मदत त्या शेतकऱ्यांना मिळाली अध्यक्ष महोदय मला एवढंच प्रश्न आहे माझा की आज मराठवाड्यावर पडून निघाला साऱ्याचा पत्ता नव्हता होत नव्हतं पीक गेलं सोयाबीनला दोन हजार तेराचे दर होते ते यावेळेस मिळाले दहा वर्षांनी सोयाबीनला दोन हजार मध्ये जो दर होता तो आत्ता मिळाला दहा वर्ष खतांचे दर वाढले बियाणाचे दर वाढले जीएसटी लावला शेतकरी उद्ध्वस्त झाला या सगळ्या संकटामध्ये शेतकरी पिस्तोय माझा प्रश्न एवढा आहे की यामध्ये निकष सांगू नका निकषाच्या पलीकडे जाऊन हो तुम्ही लावलात तुम्हाला पाहिजे काय उत्तर तुम्ही लावलात जीएसटी तुम्ही सावरकर जीएसटी तुम्ही लावला शेतकऱ्यावर दुधावर जीएसटी तुम्ही लावलात खतावर जीएसटी तुम्ही लावलात या सगळ्या शेतकऱ्यांच्या शेत करा अजिबात बोला अजिबात नव्हता आणि म्हणून विरोधी पक्ष प्रश्न त्यांना थांबवा विरोधी पक्ष बोलत असताना मग मी पण मंत्री बोलत असताना उभं राहून हे करेल तुम्ही जरा ना ही काय पद्धत नाही जेव्हा होते त्यानं विचारा प्रश्न कधी सोळा मिनिटं झाली आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद